बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती सारिका सोरेकर चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महिला दिनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय इथं पार पडला. एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प योजना वसमत येथील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला.
या कार्यक्रमात खेळ, डान्स असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. नांदेड येथील प्रसिद्ध धनश्री पाटील यांनी हा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडला. सर्व महिलांनी नऊवारी साड्या नेसून कार्यक्रमाला हजेरी लावली होती. बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती सोरेकर चव्हाण सारिका मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी सर्व पर्यवेक्षिका महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कसा झाला, तुम्हाला कसं वाटलं सांगा.
आजचा कार्यक्रम म्हणजे बालपणीच्या आठवणी आठवणीला उजाळा देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्यामध्ये आमच्या चव्हाण मॅडमची खूप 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 धन्यवाद. आम्हाला जे लहानपणी खेळायला भेटलं नाही, आम्ही कधी स्टेजवर जाऊन नाचलो नाही, कधी पार्लरमध्ये गेलो नाही, तर प्रत्येक बायका पार्लरमध्ये गेल्या नाही तर खर्च केले, इथं बिनधास्त नाचलो, कोण पाहायला का याची पण भीती नव्हती आणि कोणाचं म्हणजे लाज म्हणजे कशाची वाटलीच नाही. घरी एक ठुमका मारायचं म्हटलं तर सतरा वेळेस विचार करतो, इथं बिनधास्त नाचलो. आणि माझ्यासोबत माझ्या सासूबाई होत्या, त्याच्या त्याचा सुद्धा मी थोडा पण विचार केला नाही की घरी गेल्याच्या नंतर ते मला काहीतरी बोलतील असं वाटलंच नाही. बिनधास्त नाचले आणि सर्व एवढ्या चारशे बायाच्या आईसारखं काम आमच्या चव्हाण मॅडम करतात. आणि मी साईबाबाला विनंती करते की मॅडम आम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा राहावं आणि हे दिवस आम्हाला पुन्हा पाहायला भेटावं.
आज I C D S प्रकल्प वसमततर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. मागील चार वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. यावर्षी आठ मार्चला महाशिवरात्रीची सुट्टी आल्यामुळं आम्ही हा कार्यक्रम सहा मार्चला घेतला आहे. आणि एक स्टेज द्यायचं ह्या हेतून आम्ही मागील चार वर्षापासून हा उपक्रम राबवित आहोत आणि यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. यावर्षीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध खेळ स्पर्धा आणि नऊवारी चा वेशभूषा करायची हे ठेवलेलं होतं. त्याप्रमाणे सर्व सेविका आणि मदतनीस यांनी तयारी करून आपले आपले परफॉर्मन्स सादर केले, खेळ खेळल्या आणि असं पूर्ण दिवस त्यांनी एन्जॉयमेंट केली आणि आजचा दिन दिवस आम्ही साजरा केला.
किती महिला सहभागी होत्या म्हणून?
याच्यात पूर्ण तालुक्यातील जवळपास चारशे महिला सहभागी झालेल्या होत्या.
ठीक आहे.
नमस्कार, मी आशा नारायणराव शिंदे. मी पहिले अंगणवाडी सेविका होते शहरीला आणि आपल्या सोरेकर मॅडम ग्रामीणच्या सी डी पी आहेत, पण तरीसुद्धा प्रत्येक वर्षी म्हणजे आता आजपर्यंत असे चार वर्ष झाले, प्रत्येक वर्षी ग्रामीण आणि शहरी असं काही न म्हणता त्यांनी शहरी म्हणून मला सुद्धा कार्यक्रमाला बोलवलेलं आहे. आता खंत अशी आहे आणि आनंद पण आहे की मी लाईन स्टाफमध्ये जॉईन झाले टेक्निशियन म्हणून आणि अंगणवाडीला राजीनामा दिला, तरीसुद्धा सहा महिने झाले तरीसुद्धा मॅडमांनी सांगितलं, कदम मॅडमांकडे निरोप दिला की शहरीच्या शिंदे मॅडम आहेत त्यांनाही कार्यक्रमाला बोलवा म्हणून. आणि खरंच बोलायचं तेवढं बोलणं कमीच होईल, शब्दही अपुरे पडतील. अशा ह्या सोरेकर मॅडम आहेत की त्यांनी महिलांना एक स्टेज उपलब्ध करून दिला इथं कार्यक्रमासाठी, ज्या की त्यांचे स्वप्न होते, कोणाच्या इच्छा अशा अधुऱ्या असायच्या, लग्न झाले, खेड्यामध्ये राहते, अंगणवाडी ताई आहे, एवढ्या जबाबदाऱ्या आहेत आणि आपल्याला शोभल का असं डान्स करायला, मेकअप करायला, नऊवारी नेसायला. पण नऊवारीमध्ये माझ्या अंगणवाडी भगिनी इतक्या सुंदर दिसत होत्या, जे कधीही त्यांनी स्वतःसाठी पैसे खर्च केले नाही किंवा स्वतःची हौस केली नाही. अशांसाठी मॅडमनी एक स्पेशल स्पर्धा न- इथं तयार केली आणि त्यांनाही एक असं अ, एक चांगलं स्टेज उपलब्ध करून दिलं आणि खूप चांगल्या प्रकारे महिला दिनाचा कार्यक्रम इथं सादर झाला आणि अ, सर्वांना खूप आनंद झाला. आणि ह्या स्टेजवर मला येण्यासाठी निमंत्रण दिलं आणि मी आले, हे पाहून मलाही खूप आनंद झाला. परत एकदा सोरेकर मॅडमचं खूप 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 आभार, धन्यवाद. अशा मॅडम सर्व डिपार्टमेंटच्या आणि सर्व विभागाला आणि प्रत्येक जिल्ह्याला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मॅडम वसमतलाच राहो अशी ही प्रार्थना करते. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.